नृसिंहवाडीत भेसळ खवा प्रकरणाची चर्चा, अन्न औषध प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. श्री क्षेत्र नृसिंहवाडी, तालुका शिरोळ इथं खव्याच्या व्यवसायावर भेसळीचं सावट पडलं असल्याची जोरदार चर्चा रंगली. स्थानिकातील एका बड्या व्यापाऱ्याकडून कर्नाटकातून दूध पावडर आणून त्यापासून कृत्रिम खवा तयार केला जात असल्याची माहिती उघडकीस आली. तो खवा विविध दुकानदारांना पुरवला जात असल्याची चर्चा आहे. या प्रकरणामुळे श्रद्धास्थान असलेल्या नृसिंहवाडीतील पेढा, खवा, बासुंदी या पारंपरिक पदार्थांच्या शुद्धतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या बड्या व्यापाऱ्याकडून कर्नाटकातून आणलेली दूध पावडर नृसिंहवाडी परिसरातील शेडशाळ, कवठेगुलंद, आलास आदी गावातील व्यापाऱ्यांना पुरवठा करून सदरचे व्यापारी तयार झालेला खवा श्री क्षेत्र नृसिंहवाडीत पुरवठा केला जात असल्याची चर्चा आहे. नृसिंहवाडीत दररोज हजारो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. इथं मिळणाऱ्या पेढ्याची आणि खव्याची गुणवत्ता ही या क्षेत्राची ओळख आहे. मात्र आता भेसळीच्या खव्याचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर सुरू असल्यानं भाविकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. व्यापारी कर्नाटकातील स्वस्त दर्जाच्या दूध पावडरचा वापर करून खवा तयार करत असल्याची माहिती स्थानिक सूत्रांनी दिली. या खव्याची विक्री विविध मिठाई उत्पादकांना केली जात असल्याची चर्चा. दरम्यान सर्व प्रकाराकडे अन्न व औषध प्रशासनानं अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे अन्न औषध प्रशासनानं गांधारीची भूमिका घेतली आहे का, असा सवाल स्थानिकांच्यातून विचारला जातोय. भाविकांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या या प्रकारावर तातडीनं तपास सुरू करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांच्याकडून होते.